सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्यसेनानी सुभाषचंद्र बोस यांचे अतिशय प्रभावशाली असे भाषण पाहणार आहोत. या भाषणाचा उपयोग तुम्ही प्रजासत्ताक दिन त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनासाठी देखील अवश्य करू शकता. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि कार्यक्रमासाठी जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, मी केदार पाटील. या ठिकाणी तुम्ही तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे. आज आपल्यासमोर स्वातंत्र्यसेनानी सुभाषचंद्र बोस यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभा आहे. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा, नारा देऊन पुकारले नेताजींनी जनतेला, जमवीन शूरवीर भारतभूच्या पुत्रांना, जमवून शूरवीर भारतभूच्या पुत्रांना, हादरा दिला जुलमी इंग्रजी सत्तेला, हादरा दिला जुलमी इंग्रजी सत्तेला. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा हे वाक्य आजही ऐकले की अंगावर शहारे उभे राहतात. भारतावर इंग्रजांचे राज्य असताना ही साद घातली होती ती सुभाषबाबूंनी. त्यांच्या या एका वाक्यावर हजारो तरुण त्यांच्या पाठीमागे उभा राहिले होते. सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिशातील कटक या गावचा. त्यांच्या आईचे नाव प्रभावती तर वडिलांचे नाव जानकीनाथ होते. लहानपणापासूनच सुभाषबाबू अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. अन्यायाविरुद्ध लढा उभारणारे होते. कॉलेजमध्ये असताना एका इंग्रज प्राध्यापकाने भारतीयांविषयी अपशब्द उच्चारले होते, तेव्हा त्यांना जाब विचारून त्यांच्याविरुद्ध सुभाषबाबूंनी आंदोलन उभारले होते. महात्मा गांधींनी सुद्धा त्यांचा उल्लेख देशभक्तांचे देशभक्त असा केला होता. सुभाषबाबूंनी इंग्रजाविरुद्ध लढण्यासाठी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. तिचे ते सरसेनापती झाले. इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी इंग्रजांच्या शत्रू राष्ट्रांची मदत घेऊन ते लढू लागले. त्यांची जय हिंद ही घोषणा भारतभर पसरली. सुभाषचंद्र बोस हे एक भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महानायक होते. 18 ऑगस्ट 1945 रोजी विमान प्रवास करत असताना त्यांच्या विमानाला अपघात झाला. सुभाषबाबूंनी त्यांचे संपूर्ण आयुष्य भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी झोकून दिले होते. अशा या थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषबाबूंना माझे शतशः नमन करून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. सुभाषचंद्र बोस यांना लोकप्रेमाने काय म्हणत? याचं उत्तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये मला लिहून अवश्य पाठवा. मी वाट पाहतो तुमच्या कमेंटची. धन्यवाद.